नमस्कार मंडळी, मी आहे Roshani Veta आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta या व्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आजचा व्लॉग आहे आपला पिठोरी अमावस्या आणि आपल्या आगरी समाजात हा सण मोठा असतो खूप पिठोरी अमावस्येचा. आणि प्रत्येक घरी घरी, कोणाच्या घरी नसेल तर कोणाच्या म्हणजे असं एकच मोठा घर असतं त्याच्यात केलेला असतो हा सण, म्हणजे एकत्र येऊन. तसंच आमच्या मोठ्या इकडे आम्ही हा सण साजरा करतो. मोठ्या आईच्याकडे जाऊन सगळे आम्ही एकत्र जेवण वगैरे बनवतो, देवीला नैवेद्य वगैरे बनवतो. तर चला आजचा व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि आपण जाऊया पहिला बाजारात, पहिला बघूया पिठोरीची पाथरी आली का, तुम्हाला मी दाखवते. चला आता वाजले 10, बहुतेक संपले असेल. तर चला तरी तुम्हाला मी घेऊन जाते, बघूया चला. आणि पिठोरीची कहाणी मी तुम्हाला थोडक्यात अशी दोन शब्दात सांगणार आहे, दोन नाही एकच शब्दात सांगणार आहे, एक म्हणजे एक मिनिटाची. तर चला पहिला आपण बाजारात जाऊन येऊया. तर मंडळी मी गेलेली पाथरी आणायला तर संपलेली. तर चला आमच्या आईने पाथरी आणली, तुम्हाला दाखवते मी. चला हे बघा, आई बोलते याचे डोमे बनवायला लागतात. करायचा पाला येतो वडाचा ना, वडाच्या पाल्याचं डोमं बनवतो आम्ही. याच्यामध्ये खीर वगैरे सर्व दाखवतो ना.
हे डोमे बनवतात हे बघा.
याचं डोमं बनवायचे आहेत आम्हाला. हे बघा. तर चला आता आपण मोठ्याकडे जाऊ तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करू. तर बघू शकता मंडळी, आईने पाथरी घेऊन आले बाजारात आणि मी गेली तेव्हा नव्हते. बघा किती सुंदर अशी पाथरी आहे, बघा किती फुलांनी मस्त अशी एकदम ताजी फ्रेश आहे. हे बघा इथून आई आपले म्हणजे पिठोरीला लागतं ना ही पाथरी?
पिठोरीला आम्हाला पाथरी लागतं.
हां, आणि दुसरा काय लागतं अजून?
काय नाही, डोमं बिमं ते डोमं लागतात करायला.
आणि आई केवढ्याची पाथरी आई आहे?
आणि 80 रुपयाची.
80 रुपयाची. बघा किती महाग पाथरी आहे बघा.
80.
हे बघा, 80 करायची पकड. हे बघा, तर आजचा सण आहे आमचा पिठोरी अमावस्या आणि आमच्या आगरी समाजात हा खूप जोराने साजरा करतात.
हे बघा पाथरी.
तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि बघा आमच्या पिठोरी अमावस्येचा सण. एक पिठोरी माते की पिठोरी माते की चला आजचा व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि मोठ्याकडे आम्ही जाऊ तेव्हा तुम्हाला आम्ही व्हिडिओ कंटिन्यू करू.
जय. जय.
चला आम्हाला ही आता पिठोरीची पात्री आहे मोठ्याकडे न्यायची आहे.
न्यावाची आम्हाला आता मांडायला न्यायची तिथे.
हा.
संध्याकाळी संध्याकाळी आम्ही फोटो टाकू.
आता आम्ही जेवण बनवायला जाऊ. चला तर मंडळी, आजची अशी थोडीशी कहाणी तुम्हाला मी सांगणार आहे पिठोरी अमावस्याची. पिठोरी अमावस्या हा उपवास आपल्या लेकरांसाठी करतात, आपल्या मुलांसाठी. तर एक स्त्री असते, तिला पिठोरीच्या दिवशी मुलगा झालेला असतो, मुलगा झालेला असतो, पण तो मृत झालेला असतो. असं सलग 6 वर्ष तिला मुलं होतात, तेव्हा ते मृतच जन्माला येतात. तर 7व्या वर्षी तिचा सासरा तिला रागाने हाकलून देतो, कारण की याच दिवशी तिच्या आज सासऱ्यांचा श्राद्ध असतं, त्यामुळे तिला घरातून हाकलून देतो. तेव्हा ती प्राणत्याग करण्यासाठी ती एका राक्षसींकडे जाते आणि तिथे एक राक्षसीने तिला दया, राक्षसीने तिची दया येते. तेव्हा ती तिला एक उपाय सांगते, एका झाडाखाली शिवाची पिंडी आहे, तिथे जाऊन बेल वाहा. तर ती स्त्री तिथे जाते आणि तिथं महादेवाच्या देवकन्या आणि नागकन्या या साथी आसऱ्यासाठी तिथे आलेले असतात. तेव्हा ती तर साथी आसऱ्यासाठी आलेली देवकन्यानी आपल्या महादेवाकडे प्रार्थना केली आणि तिची साथीपुत्र प्रकट केली. तेव्हा ती स्त्री आपल्या सासरी गेली आणि सुखाने नांदू लागली. आणि हा उपवास आपण आपल्या लेकरांसाठी सुखी आणि निरोगी राहण्यासाठी हा उपवास आपण पिठोरी अमावस्या करतो. तर चला, अशी थोडीशी माहिती तुम्हाला मी सांगितली या व्हिडिओमध्ये थोडक्यात. तर कशी वाटली ही कहाणी नक्कीच कमेंट करून म्हणजे सांगा. म्हणजे पहिल्यांदा मी केले, म्हणजे बोलले ही माहिती. गेल्या वर्षी मोठ्याने सांगितली, मोठ्याने खूप मोठी सांगितली, छान सांगितली मोठ्याने. पण माझी कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा कमेंट करून. तर चला, आता आपण व्हिडिओ आता मोठ्याकडे कंटिन्यू करील आणि तुम्हाला दाखवली आईने पाथरी पण आणलेली. तर चला, आपला सण आपण साजरा करूया. चला, कहाणी कशी वाटली नक्कीच सांगा. थोडक्यात सांगते, मला येत नाही पण मी प्रयत्न केलं. चला तर मंडळी बघा, आम्ही आता मोठ्या इकडे आलो आणि सगळे आम्ही एकत्र, आमच्या घरातले सगळे एकत्र येऊन सगळं देवीचं नैवेद्य वगैरे करतात आणि सगळे एकजुटीने आम्ही येतो. इथं बघा, इथं आहे भानू आई आणि आमची आई बघा भाज्या वगैरे कापतात बघा. हे बघा आई. आणि इथं आम्ही घेतल्यात आता पुरणपोळ्या करायला बघा. इथं बसले निकिता करायला आणि इथं बसले ताई बघा. ते बघा ताई मस्त पुरणपोळी करते बघा, नवीन पद्धतीचे तेलपोळी करते. आणि इथं आहे मोठी आई बघा. अजून आमचं खूप काम बाकी आहे. तर चला, आता दुसरा झाल्यावर तुम्हाला मी व्हिडिओ कंटिन्यू करील दुसरं करायला घेतल्यावर. तर मंडळी, आता संध्याकाळचे वाजले 5:30 आणि आम्हाला एवढा टाईम लागला बघा बनवायला. तर आता आमची आता भाजी इथं ठेवली आणि एकीकडे आलूवड्या ठेवल्यात. हे बघा, इथं भाजी ठेवली, आता इथं आलूवड्या हे बघा. आणि मेन नैवेद्यासाठी काय बनवलेलं असतं ना, तुम्हाला दाखवलं नाही मी अजून मला वाटतं बहुतेक. ते मेन आपल्या देवीला नैवेद्यासाठी लागतं, हे दाखवते तुम्हाला. तर हे मंडळी आहे ना, मेन आपल्या पिठोरीच्या उपास म्हणजे नैवेद्यासाठी लागतंय बघा दाखवायला. बघा काय काय बनवले. मोदक बनवले आहेत मस्त, दिवे, करंजी, गोल करंजी या आहेत ना, केली आहेत, बोरा आणि चौगुरे बोलतात. आणि इथे आहेत करंजा. तर चला, आता नंतरला तुम्हाला व्हिडिओ मी कंटिन्यू करेल. जेव्हा मी तयार होऊन येईल ना, आपली पूजा मांडेल ना, तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करेल. चला तर मंडळी बघा, आम्ही आता आलो मोठ्या इकडून सर्व जेवण वगैरे बनवून. आता आम्ही पटकन 5 मिनिटात तयार होतो. आता वाजल्यात 5:45 आणि आपल्याला 7ला तिथं हजर व्हायचं आहे. तर चला, आता मी तयार झाल्यावर तुम्हाला भेटू. बाय कर सर्वांना.
चला. तंबोरा आहे ना? कोणाकडे तंबोरा आहे? मोठ्या आबाकडे. बोल, मोठ्या आबाकडे. तुझं आहे. तर चला मंडळी, आता फ्रेश होतो आम्ही तयार. चला, तेव्हाच भेटू. हे बघा कुंज आमचा. तर मंडळी चला, आम्ही तयार झालो बघा. आता सकाळी कसा अवतार होता आणि आता कसं फ्रेश झालं अवतार असतं. तर चला आपण आता निघूया आता आपल्या पिठोरी आईचा दर्शन घ्यायला आणि मस्तपैकी पाया पडू, आरती करू ना. अजून काय करायचं? त्याला तंबोरा वाजवायचा आहे. तर चला आता निघूया आपण. आता वाजले 6:45. चला. तर मंडळी आता जस्ट पोहोचलो बघा आपण जतीन दादाच्या घरी पिठोरीला आता पाय पडायला. आणि आता जेवण वगैरे सर्व झालंय. आता आई बसले बघा इथे. हे बघा तयारी करायला आता थोड्या वेळात मांडणार आहे. तर चला नंतर तुम्हाला दाखवेल मोठे आई आल्यावर. चला तर मंडळी बघा आता कणा भरायला घेतले, आपल्याला पिठोरी मांडायची आहे. तर हे बघा मंडळी, आता आम्ही असं खीर भरता.
भरून भरा ती टोमा.
ही बघा खीर केले मस्त आणि आईने घेतले आता इथं भरायला. चला आता भरून झाला का तुम्हाला दाखवते मी खीर. चला बघा कसे डोमे आम्ही भरले. चला हे बघा. तर चला आता आपण सुरुवात करूया मांडायला. त्याला नैवेद्य दाखवला. चला आता बघा मंडळी, मोठे आई आता मांडायला सुरुवात केले बघा.
दिवा यो यो.
चला आता मांडल्यावर दाखवेन तुम्हाला मी.
युजी युजी वरती हा, तिथे काय
तर बघा कशी पाथरी मांडली आता. हे बघा.
यो यो काय देऊ मारायचं ना यो तर खरं लागतं मी.
तर पिठोरी मांडून झाले बघा. आता आई पाया पडायला बसले आणि इथं सगळे आले ते बघा. जतीन दादा बघा, इथं बाबा आहे, ते सगळे बसले हे बघा. आई पाय पडते. हे बघा कुंच आमचा. बाजू हो रे बाबू. हे बघा आता पप्पा पाय पडते आमचा. आम ना बाजू हो ना. हा बघा कुंज आमचा.
वरती बघ, आता बघ, आता बघ.
हा.
वरती बघ, वरती बघ.
हा बघा.
पैसे टाकायला लागतात ना.
पारस आला ट्युशन ना पारस? नाही गेला, सुट्टी होती. अरे सुट्टी आहे.
चल पाय पडून घेऊ.
हा,
ओम नमो भगवते वासुदेवाय बोला.
टाकताय टाकताय.
ओम
बाबाच्या
रोशने.
आता हे
ही देतोय पिशवी. अरे ती नको.
मोरया.
भरतनाट्य टीचर. मग त्याला आणायला लागल, त्याला बोलवा.
तर मंडळी बघा कशी मस्त पिठोरी सजवलेली आहे, मस्त आहे बघा.
आती तुझी
हे बघा
आता करेल का लगेच?
वा.
इथं आहे बघा, मस्त
परत जा, बरोबर ना.
पक्षी आरती
अशी सजवलेली आहे मोठी आईनी पिठोरी. हे बघा.
बोलव ना त्याला.
तर चला आता पाया पडते मी.
पाया पडून जा.
बारका आहे आता
लगेच पाणी ठेवत नाही.
आई मी लागली भेंडी परत ठेवली. खावाला ते घ्या, दुसरा हाताला घ्या जरा.
तुटलेला.
ये पाय पडाले ये.
जा जा. पाया पड.
नाही येत. बघा. ओय संस्कार, काय गणपतीला ये, गणपतीला ये. हा का? हे बघा करण.
ना?
आता हंशूला बघा पाया पडायला.
हा बघा, आता आला ट्युशन वरून, अर्धवट ट्युशन झाला.
काय पण हात जोड. बारका पहिलाच पहिले.
इथं आलेला आहे शुभम.
हा बघा,
आला बघा तंबोरा आला बघा.
जा.
जतीनचा तंबोरा घेतले बघा, वाजव. आणि इथे पडते ताई पाया पडा.
उपवासाला आहे, जेवू तुला.
अजून आमची इथं करायचं आहे पेटी.
नाही केला जा आता. आमचा फोटो नाही केला. नाही नाही, आमचा फोटो नाही केला जा.
मंडळी आता आरती चालू होणार आहे आमची. चला दाखवते तुम्हाला.
याला नाही पाया पड.
हे
चला, ताईचा बहिणीचा पण पाया पडून झाला.
नवी जोडी आहे.
आता आपल्या आरतीला सुरुवात होईल.
टाळाचे टाळाचे ना रे.
घेतला.
करता.
आती तिथे कोण आहे? आती तिथे कोण आहे? आती तिथे कोण?
अतिथी कोण आहे? अतिथी कोण आहे?
कोण आहे?
आई बोला, आई बोला, आई.
आती तिथे कोण आहे? आती तिथे कोण आहे?
सात पोरातील सातव्याला बोलायचं असतं.
अतिथी कोण आहे? अतिथी कोण आहे?
अतिथी कोण आहे?
मी आहे.
हात पकड, हात. रोज अश्विनी हात पकड.
कॅमेरा दे त्यावर.
अतिथी कोण आहे?
मी आहे.
अतिथी कोण आहे?
मी आहे.
अतिथी कोण?
अतिथी उपाशी कोण आहे?
अतिथी कोण आहे?
मी आहे. अतिथी कोण आहे? मी आहे. अतिथी कोण आहे? मी आहे. अतिथी कोण आहे? मी आहे. अतिथी कोण आहे? मी आहे. अतिथी उपाशी कोण आहे?
अरे पिठोरी माय काढा चालेल बोलायची.
प्रतिभा गेली.
एक पायावर.
हा मग.
आता आवाज नाही, ती एकटीच बोलते तेव्हा. फक्त मागाशी आवाज द्यावायचा असतो.
अतिथी उपाशी कोण आहे?
मी आहे.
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 उपास झाला का?
उपाशी कोण आहे? अतिथी उपाशी कोण आहे?
मी आहे.
अतिथी उपाशी कोण आहे?
मी आहे.
अतिथी कोण आहे? अतिथी कोण आहे?
मी आहे.
अतिथी कोण आहे? अतिथी कोण?
अतिथी कोण आहे?
मी आहे.
अतिथी कोण आहे? मी आहे. अतिथी कोण आहे? मी आहे. अतिथी कोण आहे? मी आहे. मी आहे.
आई, असं नाही होता.
बोल, अतिथी.
बोल आता बोल. अतिथी कोण आहे?
बोल, अतिथी कोण आहे? अतिथी कोण आहे? अतिथी कोण आहे? अतिथी कोण आहे? अतिथी कोण आहे?
तर चला मंडळी, आपला मस्त असा प्रोग्राम झालेला आहे आपला पिठोरी अमावस्येचा. आणि आता आम्ही जस्ट केला अतिथी कोण आहे. आता जेवणाला सुरुवात करणार आहोत. तर चला कंटिन्यू राहा आणि बघा. चला, आता सगळे जेवायला बसल्यात बघा इथे. हे बघा, जेवायला मस्त आहे. हे बघा, इथे बाबा बसले. हे बघा, हे बसले जेवायला अंशू.
चला.
तर चला मंडळी, आता जस्ट आता आली, आता वाजले रात्रीचे 11:30 ना, 11:30 नंतर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला पिठोरी अमावस्येचा आणि आमच्या आगरी समाजात कसा साजरा केला हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आणि मी छोटीशी कहाणी सांगितली, ती पण कशी वाटली नक्कीच कमेंट करून मला सांगा. तर चला, आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगला. बाय.